आज आपल्या <clears throat> जीवनामध्ये मुख्य भाग प्रोटीनचा स्रोत म्हणजेच चिकन. चिकन हे एक महत्त्वाचं खाद्यपदार्थ बनलं असून आज त्याच्यामध्ये बरेचसे प्रकार आज झालेले आहेत. मग बॉयलर चिकन असेल, बोकड्याचं असेल, गावरानचं असेल, प्युअर गावरान असेल, सुधारित गावरान असेल, तर असेच कावेरी गावरान चिकन एक महत्त्वाचा हिस्सा आज आपल्या नागरिकांच्या, देशाच्या, तुमच्या माझ्या जीवनामध्ये हिस्सा बनलेला आहे. पण तेच वेळेवरती उपलब्ध होत नाही. कधी दुकानदाराकडे माल आहे, कधी शेतकऱ्याकडे आहे, कधी माल पोच मिळत नाही. तर या सगळ्यावरती रामबाई रामबाण इलाज म्हणजेच अहिल्या ॲग्रो आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीस अक्षय तृतीया या दिवशी म्हणजेच कावेरी गावरान जिवंत पक्षी पोच देण्याचा निर्णय घेऊन त्याची सुरुवात करत आहेत. सर्व दुकानदार बंधूंना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे, आज आपण जो बॉयलर धंदा करत आहात याच दुकानावरती आहे त्या स्थितीत आहे त्या भांडवलामध्ये आपण कावेरी पक्षीही विक्री करू शकता व चांगल्या पद्धतीने दोन पैसे नफा आपण मिळवू शकता. आणि हा नफा मिळवण्यासाठीच कावेरी पक्षी अहिल्या ॲग्रो म्हणजेच देवचंद बिडगर आम्ही आमच्या वाहनामार्फत सकाळी आठ ते दुपारपर्यंत विकली नियोजन याचं करत आहोत. म्हणजेच आपलं जे काही दुकान आहे या दुकानापर्यंत थेट आमची गाडी आपल्याला पोच कावेरी माल देत आहेत. नक्कीच चांगल्या वजनाचा, चांगल्या कलरचा, खाण्यासाठी चवदार, कमी वेस्टेजवाला माल आपल्याला परवडेल या हिशोबाने योग्य रेटमध्ये पोच देण्याचा कायमस्वरूपी निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि याची सुरुवात उद्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती होणार आहे. आपण ज्याही शहरात असेल असाल तिथपर्यंत आमची गाडी पोहोचणार आहे व आपल्या दुकानापर्यंत कावेरी गावरानचा माल हा पोच देणार आहेत असे मी ठामपणे जाहीरपणे सांगतो. आज ग्राहकांची गरज लक्षात घेऊन दुकानापर्यंत किंवा दुकानात योग्य वेळे माल उपलब्ध न होणे, ग्राहकांची दिवसेंदिवस वाढती मागणी, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही एक नवीन उत्पन्नाचा स्रोत तुम्हाला तुमच्या दुकानावरती निर्माण करता येणार आहे. आहे त्या स्थितीमध्ये दिवसाला दोन, पाच, दहा नग तुम्ही विकून चांगल्या पद्धतीने अर्थार्जन आहे त्या स्थितीमध्ये करू शकता. आणि याच्यासाठी सपोर्ट करत आहे तुम्हाला अहिल्या ॲग्रो, म्हणजेच मी देवचंद बिडगर. तर आमची गाडी तुमच्यापर्यंत येणार आहे. नक्कीच तुम्ही कावेरी पक्षाचा चांगल्या पद्धतीने सेल करून चांगल्या पद्धतीने दोन पैसे कमवू शकता. गाडी दुकानापर्यंत हप्त्यामधून एक दिवस येणार आहे. जो काही वार आपल्या शहरासाठी ठरलेला आहे त्या वारी गाडी शंभर टक्के पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मग तुम्ही आजूबाजूच्या मनमाडपासून आजूबाजूच्या कुठल्याही परिसरात असेल, मग चांदवड असेल, नाशिकपर्यंत असेल किंवा मनमाड, शिर्डी, राहता या भागात असेल किंवा नांदगाव, चाळीसगाव, मालेगाव, देवळा, कळवण, लासलगाव, सिन्नर असा परिसर जर आपला असेल तर नक्कीच या परिसरामध्ये आपल्याला कावेरी माल योग्य वेळेस उपलब्ध होणार आहे. आणि या मालावरती आपण आपल्या दुकानावरती ग्राहकांची गरज पूर्ण करून दोन पैसे चांगल्या पद्धतीने उत्पन्नाचा स्रोत संधी ही आपल्याला मिळणार आहे. नक्कीच आमची माहिती, आमची जाहिरात, गाडी तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचेल. बाजूला नंबर पण दिलेला आहे, या नंबरवरती पण तुम्ही संपर्क करू शकता. गावरान कावेरीचा चांगल्या दर्जाचा माल आपल्या दुकानावरती पोहोच मागू शकता. शंभर टक्के आम्ही देण्याचा यशस्वी प्रयत्न करणार आहोत. आपण एक दुकानदार असाल, नक्कीच आपली गरज लक्षात घेऊन, ग्राहकांची गरज लक्षात घेऊन कावेरी माल हा कायमस्वरूपी पोच करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आम्ही आम्ही आपल्यापर्यंत लवकरच पोहोचत पोहोचत आहोत, पण आम्ही पोहोचण्या अगोदर आमचा व्हिडिओ नक्की आपल्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्कीच ज्यांना गरज आहे, पक्षी पाहिजे, कायमस्वरूपी बिझनेस करायचा आहे, स्वतःचा व्यवसाय वाढवायचा आहे, नक्कीच त्यांनी आमच्याशी संपर्क केला तरी काही हरकत नाही. साईडला नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता. तसेच जर आपले मित्र, कंपनी किंवा आपण हा व्हिडिओ बघत असाल आणि आपण ज्या शॉप शॉपवरून चिकन खरेदी करत असाल, कावेरी गावरान पक्षी घेत असाल, नक्कीच त्यांच्यासाठी ही संधी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. नक्कीच व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai.